नमस्कार, K B Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील अ, बाबुल ते बाबुळगाव बाबुळगाव या गावामध्ये आलेलो आहे. तर या संदर्भात आपण जाणून घेणार आपल्यासोबत भक्ती मंडळी आणि महाराज महाराज मंडळी. तर या संदर्भामध्ये ज्यांनी जो एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणला का बा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, या संदर्भात अ, आपली आपली प्रतिक्रिया आहे का बा महाराज मंडळी, आपली काय प्रतिक्रिया बा एवढा मोठा कार्यक्रम झाला?
तर आमच्या या नाथाचं बाभुळगाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या बाभुळगावमध्ये नाथांचा पहिला मठ आहे आणि प्रत्येक अमावस्येला कुणीतरी नाथ भक्त एक भंडाऱ्याचा कार्यक्रम करत असतात आणि पूर्ण नाथ भक्तांना या प्रसादाचा आणि ग्रामस्थांना लाभ होतो. खरं तर गोपालनाथ महाराज हे एकनाथ महाराजांचा सहावा अवतार आहे. त्यांच्या चरित्रात भाग आलेला आहे की ज्या दिवशी पैठणमध्ये काहीतरी विचित्र घडल त्या दिवशी समजायचं मी परत आलो. आणि तो प्रकार घडला सोळाव्या शतकामध्ये, ज्या वेळेला आमच्या गावातून बाभुळगावमधून नाथ महाराज पैठणला जातात आणि नाथांच्या समाधीवर चपला सकट उभे राहतात. त्यावेळेला त्या त्यांचे जे वंशज होते नाथांचे, छैयावा आणि मैयावा, त्यांना ते पूर्वीचं वचन आठवलं का जे जे लीला विचित्र ते जाणे माझे चरित्र, मी आलो असे ते तर समग्र ऐसे जाणे. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपले नाथ बाबा परत आले. आणि मग नाथांचा सोळाव्या शतकामध्ये तिथं पैठणमध्ये सत्कार केला आणि मग आमच्या गोपालनाथ महाराजांनी आरती लिहिली, आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा. आजही या ठिकाणी लाखो भाविक येतात. अनेकांना याचा अनेकांना लाभ झाल्याची देखील उदाहरणं आपल्याला सांगता येतील. आणि नाथ महाराज जरी ज्या वेळेला दृश्यमान होते त्यावेळेला जशी भक्तावर कृपा करायची, आज अदृश्य असताना देखील तीच कृपा नाथांची भक्तावर होते. त्यांचं ब्रीदच आहे. जर तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये त्रिपुटी आहे या ठिकाणी त्यांच्या समाधी स्थळावरतीच असं लिहिलेलं आहे की आजवरी होतो दृश्यमान, जरी मी दिसत होतो तरी कुणी न व्हावे उद्विग्न जाण, जे का असतील भक्तजन अजूनही त्याशी दर्शन देईन मी, हे नाथांचं ब्रीद आहे. म्हणून हा महिमा. आणि आज दीपावली, नरक चतुर्दशी या अमावस्येच्या मुहूर्तावरती ज्यांची ही जी काही भंडाऱ्याची सेवा होती ते आमच्याच गावातील आमचे मोठे बंधू योगेश दादा तुपे, अर्थात ते या मठाचे अध्यक्षपद देखील ते सांभाळतायत. म्हणून त्यांच्या वतीनं आज जवळजवळ हजारो भाविक या ठिकाणी प्रसाद घेऊन चालले आणि सर्व तुम्ही गावातल्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा. आजचा दिवस हा एक ही खरी दिवाळी आहे आमची बाबुळगावकरांची. नाथ महाराज ही आमच्या आनंदाची दिवाळी आहे.
आणि या संदर्भात बा का बा इथं महाराज आलेले आहे का बा मनूर अं, साळेगाव ते संस्था चालक आणि त्यांचं मठ बी खूप छान आहे. तर या संदर्भात आपण त्यांची मार्गदर्शन घेणार आहोत का बा त्यांना जे गावकऱ्यांनी आ- आ- आग्रह होता का बा त्यांना बोलवलं, या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
श्री संताचे माता चरणावरी साष्टांग एकरी दंडवत. अनेक वर्षापासून या गावामध्ये आलेला संबंध आणि सर्व बाभुळगावकर ग्रामस्थ मंडळी अतिशय प्रेमळ आणि चांगले मंडळी आणि या गावामध्ये जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून संबंध आलेला आहे. आणि संबंध आल्यानंतर मग या ठिकाणी गोपालनाथ महाराज हे संत महात्मे, तर ज्यावेळेस इथं आम्ही यायला लागलो, जायला लागलो, तर त्यावेळेस आम्हाला माहीत झालं की शंकर आपलं एकनाथ महाराजांची आरती त्यांनी लिहिलेली अशी गोपालानंद बाबा. आणि आपण सर्व हे साधू संत महात्म्याची भूमी आहे. आपण म्हणत राहतो पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. या युक्तीप्रमाणे हे संत महात्मे ह्या भूमीमध्ये जन्माला आले आणि हा परिसर त्यांच्या आशीर्वादाने सर्वांना आशीर्वाद मिळालेलाच आहे. अशी ही भूमी अतिशय सुंदर आणि चांगली भूमी. आणि या ठिकाणी आज मला आदरणीय हरिभक्तपरायण दिनेश महाराज बोडके, जेणेकरून ही मुलांची संस्था चालवतात आणि त्यांनी मला आमंत्रण दिलं. त्यांनी सांगितलं की आपल्या संस्थांचे अध्यक्ष यांची पंगत आहे आणि तुम्हाला यावं लागेल, म्हणून या ठिकाणी मला येता आलं. आणि आल्यानंतर सर्व महाराज मंडळींचं दर्शन झालं आणि गावातील भाविक मंडळींची भेट झाली. आणि आज दसरा दिवाळी तोची अम्मा सण या युक्तीप्रमाणे आज दसरा दिवाळी बी आणि संत महात्म्याचे दोन्ही योग या ठिकाणी आजच्या तिथीला जुळून आलेला आहे. म्हणून परमपूज्य सज्जदास महाराज त्रिवेणी संगम सासेगाव साळेगाव मनूर या तिन्ही गावाच्या वतीने मनापासून ग्रामस्थ मंडळी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हरिओम तत्सत.
आपण ज्यांच्या ज्यांच्या हस्ते बा या शुभ शुभ कार्याला जी हे झाली का बा त्यांनी का बा ज्या ज्या कार्यक्रमाची का बा जे आपल्याला दोन मिनिटांची माहिती सांगणार आहोत. महाराज आपल्यासोबत आहे. महाराज, आपली काय प्रतिक्रिया आहे कार्यक्रमाची?
या ठिकाणी कित्येक वर्षापासून अमावस्येचं औचित्य साधून अन्नदानाचं कार्य या ठिकाणी होत असतं. गोपालनाथ महाराज म्हणजे या भूमीवरती एक अलौकिक एक साधू होऊन गेले. यांच्या सानिध्यामध्ये जेही भाविक येतात ते आपलं दुःख घालवतात आणि आनंदी जीवन जगतात. मला तुमच्यासाठी सुद्धा सांगा वाटेल, तुमचा प्रवास होतून तुम्ही या नाथांच्या चरणापाशी आलात, इथून पुढे तुमचा प्रवास सुद्धा हा निश्चितच उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही.
जा. बोलवत होते.
फक्त विनंती एकच आहे की आज जसं अमावस्याला आपण इथं आलात तसं प्रत्येक अमावस्याला इथं नाथांच्या चरणाजवळ येत जावं, कारण जोही नाथांच्या चरणाजवळ आला त्याचं कल्याणच नाथांनी केलेलं आहे.
बोलवत होते, जाऊ द्या.
आणि या ठिकाणी अन्नदानाचं महात्म्य तर सर्वांना माहीतच आहे, पण तत्सोबतच आता या ठिकाणी ज्ञानदानाचं कार्यसुद्धा या ठिकाणी चालू आहे. सर्व संस्थांच्या गावकऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी श्री संत गोपालनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी मुलांना भजन, कीर्तन, गायन, वादन, गीता, गाथा हे सर्व या ठिकाणी शिकवलं जातं आणि हे सर्व शक्य होतं त्यासाठी फक्त नाथांची ती कृपा आहे. आणि म्हणून आजूबाजूच्या गावातील काही भाविकांना आपल्या मुलांना शिक्षणही द्यायचं असेल, संस्कार द्यायचे असेल तर त्यांनी नाथांच्या चरणावर आपल्या मुलांना पाठवावं अशी विनंती सुद्धा मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
आपण आपण जाणार आहोत का बा त्यांच्या त्यांच्या हस्ते अ, अभिषेक आणि जे स- कार्यक्रमाचा शुभारंभ झाला तर ते अ, संस्था च- चालक, तर या संदर्भात त्यांची काय मार्गदर्शन, पहिला परिचय.
माझं नाव योगेश तुपे पाटील, मी नाथ साहेब मठ संस्थांचा अध्यक्ष. तर नाथांविषयी सगळी महाराज मंडळी व्यवस्थित त्यांनी नाथांचं चरित्रावरती व्यवस्थित मार्गदर्शन केलं. आमचं भाग्य एवढंच की नाथांच्या चरणी मला अध्यक्ष होण्याचा मान मिळाला. त्यांच्या मानामुळे आज तुमच्यासारखी यांच्यासारखी मंडळी आम्हाला शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी इथे आली. अजून काय बोलायचं महाराज?
काय तुम्हाला जे जे आठवलं ते ते बोला.
चालू
आपण सरपंचापर्यंत जाणार आहोत, त्यांची काय प्रतिक्रिया जाणार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, सॉरी.
पंचायत समिती.
मी अण्णा भाऊ चौधरी, पंचायत समिती सदस्य आहे. या नाथसाहेब संस्थाबद्दल बोलायचं ठरलं तर संस्थान हे असं एक ते एक आमच्या भागात एक पवित्र ठिकाण आहे आणि इथे जे विश्वस्त मंडळ ज्यानंतर आलं त्यांची एक संकल्पना होती की आपण आमुष्याला अभिषेक केला पाहिजे.
दादा मध्ये मध्ये पंखा बसवा.
त्यांची संकल्पना ही सर्व महाराज मंडळीच्या आशीर्वादाने पूर्ण झाली. आणि आमच्या इथे हे जे बोडखे महाराज जे यांनी वारकरी शिक्षण संस्था इथे ज्यावेळेस उभी केली त्याच्यानंतर अजूनच आमच्या नाथ साहेब संस्थांचं वैभव वाढलं आणि त्यांच्यामुळे सर्व महाराज मंडळींचे पण पाऊल आमच्या नाथसाहेब संस्थांना लागतात. त्याच्यामुळे अजून त्यांचे प्रगती हो हीच आमच्या गावच्या वतीने त्यांना शुभेच्छा.
मी K,B मराठी न्यूज साठी संदीप गायके, बाबुळगाव. दुसरा आपण दुसऱ्या भागात जाणार आहोत. बाबा महाराजांची काय काय प्रश्न आहे या संदर्भात मठामध्ये?
मठात.
धन्य आज दिन.
धन्य आजी देह झाले संतांचे दर्शन.
हो, सांगितलं त्याला संध्याकाळी तो म्हणतो आज इकडे मला घरी नाही तर सकाळी येतो आता.
आज या दीपावलीच्या महापर्वावरती बाबुळगाव खुर्द या ठिकाणी नाथसाहेब मठामध्ये हे जे आहे नाथसाहेब संस्थान आणि नाथांची या ठिकाणी असणारी समाधी, ही या भागातलं जे अध्यात्माचं अतिशय छान अशा पद्धतीचं केंद्र आहे.
आता कामच नाही त्याला आलते मग दुपार सकाळी आलतो आम्ही.
या परिसरातलं श्रद्धास्थान आहे, अनेक तरुणांचं प्रेरणास्थान आहे. या ठिकाणी छान अशा पद्धतीचं अन्नदानाचं ज्ञानदानाचं कार्य अखंड चालतंय. अमावस्येच्या महापर्वावरती या ठिकाणी अन्नदान तर अखंड असतंच, परंतु त्याचबरोबर आमचे गुरुबंधू असणारे हरिभक्तपरायण दिनेशजी महाराज बोडके हे छान सुस्वभावी व्यक्तिमत्व आहे. यांनी छान अशा पद्धतीचे या ठिकाणी वारकरी गुरुकुल काढलेलं आहे आणि ते वारकरी गुरुकुल जे काढलंय ते अतिशय माफक दरात आहे. फार पालक लोकांना बोजा आहे अशातला काही प्रकार नाही. जेवढे पालक देऊ शकतात त्याच तत्वावरती ते सेवावृत्तीने या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था चालवतात. आणि या ठिकाणी आलेल्या तरुणाला किंवा आलेला जो काही भाविक आहे त्याला एक छान अशा पद्धतीची आध्यात्मिक ऊर्जा मिळते, असे या ठिकाणचा महिमा आहे. तेव्हा असो, या दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.
बोला
सरपंच.
आपण आपण जाणून घेऊ बा. काका, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
जसं अं, नाथांच्या आम्ही जर सानिध्यात आलो, त्या सानिध्यात आल्यापासून तर खरोखर एवढा अनुभव आला का मनाला शांती आणि सगळं दुःख इथं विसरलं जातं आणि शांती मिळते. सुख समृद्धी शांती ती नाथांच्या सानिध्यात आल्यापासून आम्हाला खूप खूप स्वतःहून अनुभवले. त्या नाथांच्या सानिध्यात आल्यापासून आम्हाला ती मिळाली आणि एवढंच आमच्या नाथाच्या श्रद्धा आहे.
बरोबर आहे. आणि वाल्मिकीच्या सज्जन इथं श्रीरामाला सारख्याला वनवास आहे. रामासारख्याची अयोध्या ही मातीची आहे, रावणासारख्याची लंका ही आज सोन्याची आहे. बरोबर आहे. तर असं का होत? म्हणून आम्ही इथं एक संस्था जी इथं खोलली, तिथं आमच्या मुलांना आम्ही जीवनात आमच्या जीवनात आम्ही देणग्या घेतल्या, देणग्या घेतल्या म्हणून आपला आज एक आज दरवर्षी दान करतो. आम्हाला संक्रांत पाहिजे. आज फार झालेला आहे. आज या कार्यक्रमात तुम्हाला जायचं तर मिनिमम एकवीस हजार रुपये दोन तीन हजार रुपये लागतील. बरोबर आहे. म्हणून आम्ही एक संस्था उभारली. तिथं आमच्या सोळा वर्ष झाले आणि आज चांगले लोक परेशानी झाले. त्यांचे नावे.